अरे ही गाय काय गेली? ए, हट. ए, त्याच्या बागेत जाऊ नको, परवा माहिती भांडलाय तो मसाला मालक माझ्या. तिकडं हो, तिकडं हो. हट. त्याला फोन लावायचा आहे ना. फोन काही गेला. हॅलो, हा मी रम्या बोलताय, तर गुराखींचा अध्यक्ष. अहो तर काय झाला, आज आमची राखण आहे ना दरवर्षीप्रमाण. हां, आमच्या जांगल्यांची हो. हा, तर तुम्ही सध्या तर मालक बोलताव ना, तर तो काय व रात्री आम्हाला उशीर होईल, गुरा यायला पण घरी उशीर होईल, नाही तर तुम्ही गेल्या वर्षी मागच्या का लोका पाठवाल सगळी शोधायला, तर येऊ नका यंदा. जे आम्ही आधी सांगता तुम्हाला तर हां, तर उशीर होईल यायला, तर त्याला शोधत बसाल तर आमचा अजून गुराखी का नाही आला, गुराखी का नाही आला म्हणून. हां आता मी काय म्हणतात तर अं, आमचं तर पार्टीचं म्हणजे राखणीचं आमचं तर पाचशे रुपयाची वर्गणी आहे, तर तुम्ही दिला होतं बराबर. म्हणजे तुमच्या चांगल्याजवळ हो. हॅलो हॅलो हॅलो, साला पाचशे रुपये ऐकून तर फीट आधी वाटतं या सगळ्या.